लोकसभा निवडणुकीसाठी मनसेनंही कंबर कसली आहे. मनसे आता स्वबळावर लढणार की महाविकास आघाडी आणि महायुती यापैकी कोणाशी हात मिळवणी करणार, बघूयात.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी राज्याच्या विविध भागात दौरे सुरू केले. मनसे अध्यक्ष Raj Thackeray नाशिक दौऱ्यावरती आहेत. नाशिक दौऱ्यात त्यांनी मविआसोबत न जाण्याचे अप्रत्यक्ष संकेतच दिले. मविआतल्या पक्षांना लवंडे म्हणत राज ठाकरेंनी टोला लगावलाय.
कोण जाते त्यांच्याकडे? हे मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
दरम्यान लोकसभेच्या सर्व जागा लढवाव्या अशी मागणी पक्षातून होत असल्याचंही राज ठाकरेंनी सांगितलंय. त्यामुळे मनसे स्वबळावर लढणार की महायुती महाविकास आघाडीपैकी एकासोबत जाणार याची चर्चा सुरू आहे.